नमस्कार मंडळी, स्टार प्रवाह वाहिनीवरील सर्वांची आवडती मालिका म्हणजेच थोडं तुझं आणि थोडं माझं ही मालिका आता लवकरच प्रेक्षकांचा निरोप घेणार आहे. त्यामुळे चाहत्यांना प्रचंड धक्का बसला आहे, कारण एका वर्षातच ही मालिका संपत आहे. टी आर पीच्या यादीत देखील ही मालिका पहिल्या पाचमध्येच असायची, तरी देखील ही मालिका का संपत आहे असा प्रश्न चाहत्यांना पडला आहे. मालिकेत Shivani surve आणि समीर परांजपे यांनी मुख्य भूमिका साकारली आहे, तर मानसी कुलकर्णी हिने गायत्री प्रभू हे नकारात्मक पात्र साकारले आहे. मालिकेतील सगळेच कलाकार एकसे बडकर एक होते. प्रेक्षकांना ही मालिका प्रचंड आवडत होती, तरी देखील ही मालिका का संपवली जात आहे हेच प्रेक्षकांच्या लक्षात येत नाही. तर मंडळी, तुम्हाला ही मालिका आवडत होती का आणि या मालिकेतील कुठले पात्र तुम्हाला सर्वात जास्त आवडले हे देखील कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.